सिम्बायोसिस स्पंदन डे 2025 वाहतूक जनजागृती अभियानाची सुरुवात. स्पंदन Symbiosis Institute of Operations Management SIOMचा CSR उपक्रम दरवर्षी समाजावर सकारात्मक प्रभाव टाकणाऱ्या उपक्रमांद्वारे स्पंदन डे साजरा करतो. यंदाच्या वर्षी Indo road safety foundation IRSF आणि नाशिक वाहतूक पोलिसांच्या सहकार्याने वाहतूक जनजागृती मोहीम राबविण्यात येणार आहे. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलन करून सिम्बायोसिसच्या संचालिका सौ वंदना सोनवणी यांनी सिम्बायोसिस करत असलेल्या विविध सामाजिक उपक्रम तसेच सिम्बायोसिसची असलेली सामाजिक बांधिलकी याविषयी माहिती दिली आणि भविष्यात Indo road safety foundation IRSF आणि Symbiosis institute of operations management SIOM हे रस्ता सुरक्षा संदर्भात विविध उपक्रम राबवून नाशिक शहर हे एक आदर्श सुरक्षित शहर कसे करता येईल याविषयी सर्वतोपरी प्रयत्न करणार असल्याचे नमूद केले. Indo road safety foundation IRSFचे संस्थापक श्री संजय सोनवणे सर यांनी मागील 10 वर्षात झालेले अपघात आणि यातून होणारे दुष्परिणाम याविषयी तसेच रस्ता सुरक्षा आणि वाहतूक नियमांचे महत्त्व विशद केले. या कार्यक्रमास नाशिक शहर वाहतूक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त ACP Shri Sudhakar Suradkar sir यांनी रस्ता सुरक्षा व अपघात कमी होण्यासाठी उपाययोजना या विषयांवर मार्गदर्शन केले. हे संपूर्ण अभियान राबवण्यासाठी नाशिक शहर वाहतूक शाखेचे उपायुक्त DCP Shri Chandrakant Khandvi sir हे मार्गदर्शन करीत आहेत. पुढील काळात नाशिक शहर वाहतूक police, Indo road safety foundation IRSF आणि सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट हे विविध उपक्रम उपायुक्त यांचे सोबत राबविले जाणार आहेत. सिम्बायोसिस इन्स्टिट्यूटच्या विद्यार्थी तसेच अध्यापक यांच्यासोबत चर्चा करून नाशिक शहरातील रस्ता वाहतूक सुरक्षित आणि तसेच सुरळीत होण्यासंदर्भात विविध बाबींचा आढावा घेतला. तसेच या संदर्भात लवकरच एक चर्चासत्र महानगरपालिका, RTO, वाहतूक पोलीस व नॅशनल हायवे यांच्या अधिकाऱ्यांसोबत आयोजित करण्याचे निश्चित केले. या कार्यक्रमाप्रसंगी रस्ता सुरक्षा विषयक सेफ ड्राईव्ह सेव्ह लाईफ स्टिकर्सचे अनावरण करण्यात आले. या सत्रानंतर SIOM कॅम्पसच्या गेटजवळ प्रत्यक्ष जनजागृती अभियान राबविले जाणार आहे. या उपक्रमाद्वारे रिक्षा चालक, बस चालक आणि इतर वाहन चालकांशी संवाद साधून त्यांना वाहतूक नियम आणि रस्ते सुरक्षिततेबाबत माहिती दिली जाईल. तसेच वाहतुकीच्या सुरक्षिततेसाठी योगदान देणाऱ्या या चालकांचा गुलाब पुष्प देऊन सन्मान करण्यात येणार आहे. या मोहिमेच्या माध्यमातून आम्ही रस्ते सुरक्षेबाबत जागरूकता निर्माण करून जबाबदार वाहतुकीला चालना देण्याचा प्रयत्न करीत आहोत, जेणेकरून संपूर्ण समाज अधिक सुरक्षित राहू शकेल. सदर अभियान यशस्वीतेसाठी सहसंचालिका सौ रत्ना पलुरी, श्री मंदार वाईकर, डॉक्टर सीमा घंगळे, सौ शीतल ठाकरे, सौ सीमा दिवेकर, श्रीमती नम्रता वेदिया, श्री सौरभ बोकील, श्री अभिषेक ठाकूर, श्री अमर पतंगे, श्री दीपांक तिवारी, श्री हेत पांचाळ, श्री आकाश गोरे, कुमारी साक्षी सांगळे, श्री जिज्ञासा पाटील, श्री हरीश एस, श्री कौशल भट, श्री प्रियरंजन शर्मा, श्री विशाल सोनी, श्री सयंतन चक्रवर्ती हे प्रयत्न करीत आहेत.
नाशिक शहर आणि महाराष्ट्रामध्ये तसंच भारतात सुद्धा अपघातांची संख्या फार वाढलेली आहे आणि त्यामध्ये 76% जे प्रमाण आहे ते मॅन्युअली अपघात झाल्याचे आहे. तर त्यामध्ये आम्ही शाळा कॉलेजेसच्या मुलांना प्रबोधन करण्याचं काम आमचं सुरू असतं.
दुर्दैवाने भारतामध्ये दर 3 मिनिटाला एक अपघाती मृत्यू होतोय, ही काही खूप चांगली गोष्ट नाही आहे. आणि जे अपघाती मृत्यू होत आहेत त्यात वय वर्ष 18 ते वय वर्ष 45 याच्यामध्ये 65% मृत्यू होत आहेत. आणि हा जो वयाचा जो काही हे आहे तो ॲक्च्युली कमवता, म्हणजे जो कर्ता पुरुष असतो किंवा एक तरुण वर्ग असतो तो याच्यामध्ये मृत्युमुखी पडतोय. तर इंडो रोड सेफ्टी फाउंडेशन आणि सिम्बायोसिस इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंट यांच्या संयुक्त विद्यमाने या संदर्भामध्ये काम करण्याचं आम्ही ठरवलेलं आहे.
Amar Solanke, B7 News, Nashik.